नमस्कार मंडळी, शुभरात्री. रात्रीचे 11 वाजलेत आणि अवनी तयार आहे. कुठे चालली अवनी?
गावाला आईच्या.
गावाला, आईच्या गावाला ना. <laughs> तर ॲक्च्युली हनुमान जयंतीसाठी सर्व फॅमिली चाललेलो आहे. अवनी, मयुरी, मी, निकेत आहे सोबत, वहिनी आहेत, पूजाताई आहे, भाऊजी आहेत, असे सगळेजण आहेत. आणि रोहिणीताई आणि भाऊजी उद्या येणार आहेत, तर ते पाठवून येणार आहेत. बाकी एक आपली वाडीची गाडी पण आहे, ती मलाडवरून निघाले ऑलरेडी आत्ता 9:30 वाजता. असं सगळेजण निघाले हनुमान जयंतीसाठी. चला प्रवासाला सुरुवात करूया. गणपती बाप्पा, मंगलमूर्ती, मंदिर मामा की खाण्यापिण्याची सोय. अवनी मॅचिंग मॅचिंग कुठे चाललात?
मॅचिंग. गावाला, आईकडे.
कधी आलेला दादा तुम्ही?
आता मध्ये 8 दिवस गेलेले नाही, त्याच्या अगोदर जाऊन आले.
महाशिवरात्रीला, गणेश जयंतीला.
हा, गणेश जयंती.
हां, गणेश जयंतीच्या आसपास गेलेलो. आता परत चालू आहे हनुमान जयंती. सर्वजण मजा येणार आहे. अवनी गावी खूप एन्जॉय करते आता.
हो.
ॲक्च्युली मामाच्या इथे तिथे मुलं भरपूर आहेत, तर धमाल येईल आता ना.
हो.
अवनी मजा करणार ना गावी?
हो, करणार बोल.
तिला नवीन कपडे घातले की निघायचं असतं पटापट पटापट.
हो.
मग तुम्ही थांबू नका.
काय बोलू नका मग आता.
<laughs> चला निघूया.
हो.
बाय करा अवनी.
बाय.
गणपती बाप्पा, मंगलमूर्ती, मंदिर मामा की.
मोरया. मोरया. जय.
ओके चला. अरे तक्षी कुठे चाललीस? हां कुठे चालली? गावी चालली काय भाऊजी? हा किती वेळ?
दादा.
हा काय बरे आहे ना? बरे आहेत ना?
नाही यायला किती टाइम लागतो माहिती आहे.
हाय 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 हाय.
आम्हाला काय काय ती बघ टाटा करते.
चला
चलो गाव.
गणपती बाप्पा.
मोरया मोरया. चला सगळे अरेंजमेंट करून आम्ही निघालोय. कोण कोण आहेत सगळे नंतर सांगतो. आता सगळे सेटिंग झाले बरोबर, आता हलवत नाही काय. <laughs> चला निघूया. आता नालासोपाराहून निघालोय. रात्रीचे 12 वाजून 45 मिनटं, 12:45 वाजलाय. मुंबईतून थेट गावी आलोय. सकाळचे 8:15 वाजलेत. 12:45ला आपण निघालेलो. साधारण एक 7-8 तासाचा प्रवास झाला. आणि इकडे कल्पेशचं पण गावात आगमन झालं आहे. अभिनंदन अभिनंदन.
हाय, thank you.
<laughs> तर इकडे ही एवढी मंडळी होती गाडीमध्ये. आता दाखवतो डायरेक्ट तुम्हाला. सामान वगैरे उतरवण्याचं काम सुरू आहे. अवनी कुठे आली तू? काय ग?
Avani, Avani,
ए काका बघ आवाज येत आहेत. ओळखते ना तू?
तुम्ही तिकडे नाही वहिनी.
ओळखते?
दादा नंतर
चला बाय बाय, नंतर येतो.
चला अजून एक ट्रिप मारते पाणी बॉटल आणि ती माझी बॅग काढते.
बाय.
बाय. टाटा कर.
चावी गाडीला
टाटा.
आता झोप
ती माझी बॅग.
झोप नाही आमची पूर्ण झाली. बाय का येतो ना.
होय कुठे गेले? आहे ना,
आता ओळख आहे.
अवनी घेऊन चालले, बघूया कुठं नेते.
कुठे आपलं घर दाखव नवीन.
आहे लक्षात आहे तिच्या बरोबर. 2-3 महिन्याने आले पण आहे बरोबर लक्षात आहे.
आवाज दे, आई असत ते.
चौकाश आई घरात आहे असं वाटत नाही. आली असती देवाला खाली. आली बरोबर तू? हे आपलं घर आहे. आई कुठे आहे मा? हा अवनी कुठे होतीस? आहे काय? नाही येतो जरा भेटून येतो सगळ्यांना. आई आत्ताच घराकडे गेले, तर सर्व वाडीतले सर्वजण आलेत, तर मंदिरात पण जातो आणि घराकडे पण जातो. हो बारकुशेर, काय रे आताच उठलास?
आताच उठलोय.
इकडे मंडपचं वगैरे काम अजून चालू आहे. उद्या हनुमान जयंती आहे.
मंडप भारी झाले असते.
मस्त एकदम. इकडे काम चालू आहे मंडपचं अजून बऱ्यापैकी. हे बघा, तर इथे उद्या आपला हनुमान जयंती उत्सव असतो, तर छान प्रकारे डेकोरेशन चालू आहे. हो पाहुण्यानो, काय हो? अरे उठलात की नाही? उठलात की नाही? भाजी बिजी आणली सर्व नाही? होय नाही आता पाठवून आलो मी. हां घराकडे आलो आहे. हो इथं पार्किंगला आणला ना इकडं. ती आता इथं राहणार आहे 3 दिवस गाडी. 3 दिवस इथंच राहणार आहे.
दुसरी गाडी कुठली येणार लगेच?
वाळू मागवायला लागेल उद्याला.
हां हो, कृष्णादा पाणी मारत होता, पूर्ण पाणी मारून झालं आहे. आणि तिकडे दिसतंय का ते ॲक्च्युली भाजावळ सुरू आहे. भाजावळासाठी ते आपल्याकडे अशी दाढ बनवली जाते आणि ती अशी पेटवली जाते. इकडे मळ्यामध्ये दिसत असेल तुम्हाला, जे जाळलेलं दिसतंय ना, ती भाजावळ केली. शेतीचंही पहिली प्रक्रिया भाजावळ होते, त्याच्यानंतर भाजावळच्या ह्याच्यामध्ये पेरणी होणार. असं सगळं गावाकडे आता शेतीची कामं सुरू झालेत आणि घराचं पण आपलं काम सुरू आहे. तर स्लॅबवरती हे पाणी असं रोजच्या रोज सकाळ संध्याकाळ दुपार जेव्हा जेव्हा जमतं तेव्हा आपण मारत असतो. मी नसतो तेव्हा कृष्णादा, आई नाही तर बंटी कोणीतरी मग मॅनेज करतं. आणि इकडे हा जिना खालच्या बाजूस पुढची जी आपली पडवी किंवा जी बाल्कनी आहे त्याचं काम सध्या सुरू आहे. हे बघा, त्याला खालचा चौथरा झाला आहे बेस, तर वरती फाडी लावायची आहे 2 थर साधारण. आणि आई चहा पण घेऊन आली लगेच. तर आपण आता आहोत घराच्या पाठच्या बाजूस. तर ही इकडे बाल्कनी आहे पाठची आणि स्लॅबचा जे पत्रे ठोकले होते ते आता काढलेत. जो स्लॅब आहे तसा आलाय मस्त. हा बघा या बाजूस. आणि हा आपला हॉल. तर आत्ता तुम्हाला हाईट साधारण दिसत असेल, तर बरेच जण हाईटवर थोडेसे बोलत होते हाईट कमी आहे कमी आहे. हाईट आहे व्यवस्थित आहे. बघा आपला इथे हात येतो आहे, हा साधारण 6.5 फूट, त्याच्यावरती 3, एक 9.5-10 फुटाचं एक आपलं हाईट आहे टोटल. हा इकडे एक बेडरूम आणि होय होय आलो. आणि या बाजू इकडे दुसरा बेडरूम. तर हे बघताय पाणी बाहेरून मारतो ते सडकतं, त्यामुळे प्लास्टर आम्हाला खूप गरजेचं आहे. कारण ही जी खालची बाजू आहे या बाजूने पाऊस खूप सडकतो, तर या बाजूने बाहेरून पण आणि आतून पण प्लास्टर खूप गरजेचं आहे, नाहीतर मग पाणी सडकणार, आतून ते झिरपणार. आणि सगळं सामान असंच आहे. स्लॅब कालच काढून गेलेत, म्हणजे त्या हे होते ना पत्रे, ते कालच काढली नाहीत, न्यायचे बाकी आहेत अजून. तर चला चहा पिऊन घेऊया. चहा प्यायला या.
माझा भाकरी कधी खाय?
भाकऱ्या तर आंघोळ वांघोळ करून भाकऱ्या निवांत. चला मंडळी, जस्ट फ्रेश झालो आहे, मस्त वाटलं. घराजवळ पण काम सुरू आहे. आणि ही जी मुंबईतून गाडी आली होती ती आपल्या घराजवळ पार्किंग केलेली आहे, कारण 2 दिवस गाडी इथेच राहणार आणि मग 2 दिवसानंतर मुंबईला जाऊ तेव्हा मग या गाडीने सर्वजण जातील. आपण तर आलो त्याच गाडीने जाणार आहे. आणि स्लॅबवाले पण आलेत ट्रक घेऊन. तर ॲक्च्युली जे सामान वगैरे जे काढलं आहे ना स्लॅबचं, ते सगळं सामान आज भरून ते पण नेलं जाईल. अशी सगळी कामं हळूहळू सुरू आहेत.
<laughs> कशाला आली इकडे अवनी? काय का कशाला आलीस?
घर बघायला.
नंतर यायचं आरामात. हा, हे कोणाचं घर आहे?
माझं
तुझं आहे ना? मग मम्मीला कशाला घेऊन आली?
मला
हा, काय आणलीस? मस्त आहे रे ड्रेस.
साडी घातली पण
साडीचा ड्रेस आहे ना, मस्त आहे.
पिंक पिंक आहे.
कधी पाणी
पिंक पिंक आहे,
ऑरेंज आहे.
ऑरेंज पण आहे. ओके. मस्त आहे रे.
तुझं काय आहे?
चल सगळ्यांना भेटूया. हाय हॅलो करा. काय करायचं? हॅलो असं बोला आतमध्ये.
हॅलो
चल बोल बाबा, आई.
बाबा, आई.
हां सॉरी, बोल बाबा.
तुमची चिमणी काय?
लाजते. चल ये.
ए सोनू ये पुढे ये.
ये ये, लाजू नको.
अगं काय ग बाय,
<laughs>
काय ग बाय, नाव काय तुझं सोनू?
सांग.
नाव काय? नाव सांग, नाव सांग.
अवनी सांग. अवनी
लाजते.
लाजली. चला मंडळी, घराचं काम चालूच आहे, पण उद्या हनुमान जयंती आहे, तर हनुमान जयंतीच्या निमित्ताने इकडे सर्व मंडप वगैरे सगळं काम सुरू आहे. हे पळतायत कुठं? फणस पडला. अरे एक नंबर
गाडीत टाकले.
फणस. फणस करमटलाय पण मस्त आहे घरा दिसतोय.
वास येतोय, वास वास चांगला येतोय. संध्या बघ उन्हात धावत नाही येत आता बघ. थांब रे, पप्पा हो या हो. नाही या या धर बरोबर.
या या.
नाही आवडत ना.
कल्प्या फणस
एवढा काय जोरात काढतो. ये हे घे.
पताका लावता लावता इकडे आले.
बा पतंग झाली माझी.
आली?
त्याला वास आला रे.
ए मी मला
हाय हाय भरपूर आहे.
त्याला वास आला रे.
हे करण्याला द्या, करण्याला.
नको,
नाही खात का?
थांब, ह्याला पाहिजे.
कालच तर खाल्लंय.
काल खाल्लास.
तिथलंच घे वरचं.
आगे
काल खाल्लंय, आज
हे फणस लवकर ये.
कुठला खाल्ला? तुला आटला राहिल्या ये ना.
आणली.
असं घे, तसं नको, मला एक फोटो काढू दे चांगला.
त्याच्या अगोदर भाजी करून खाल्ली.
धाव ना थोडासा. काय पुढे हे बघ, ह्याचं काढा, ह्याचं काढा.
काढ सर त्यातून
अरे नाही, हेच नाही रे, मांस नाही रे.
मास नाही
कालच खाल्लंय.
मी संपवले आणि फोटो काढायला देतात.
चला फणस पण खाऊन झालाय, बरं झालं. काम करता करता फणस खाल्लेला आहे.
ए बाबा माझी कॅना ठेव रे, नंबरची आहे.
दगड लागला का हो?
आता नो क्रॉस झाला.
थांब थांब.
दुसरं पर्याय नाही, पर्याय नाही, दगड येत नाही, नाही तर वेगळं आत तरी घ्यायला लागेल.
नाही, इकडं पुढं पाहिजे होता, इकडं नाही ना, ह्याला ह्याला घ्यायचं आपल्याला, ह्याला सपोर्टला.
पुढं येडा झालास काय? आपल्या सहाला घ्यायचं आहे.
हां
इकडे घेतलं तर लय बाहेर जाईल.
बाहेर जाईल मग. चला मंडळी, आज दिवसभर ॲक्च्युली थोडीशी आपली धावपळीमध्येच आहेत. मंडपवाले आहेत ते मंडप वगैरे करत आहेत आणि बाकीची जी काही कामं आहेत ती सर्व मंडळी करतायत.
चाय
चाय येऊ द्या, चाय येऊ द्या. कुठून गोदडीतून चहा आली की काय?
गरमागरम गरमागरम टेस्टी एकदम कडक चाय, black tea black tea.
बाय the way, आपल्या Hanuman जन्मोत्सवामध्ये बरीचशी काय काय वर्गणी देणगी असते, तर ही किटली दिले आपल्या सुरेश गडशीने खास.
एक थंडा चाय करा.
अरे जाम आहे.
पण चहावाला चहावाला असा कसा किटली दुसऱ्यांची आणतो?
जाम आहे त्याच्यात.
हां
भावकीची किटली आहे, कोणी वापरू शकतो.
कापतो असं आहे का?
चाय चाय गरमा कडक कडक चाय, एक थंडा चाय.
एक थंडा चाय.
यायला कशात अडकवायचं काय?
दे इकडे.
<laughs>
भाजलं तर काय भाजलं,
नवीन वाला आहे काहीतरी, नया है वह, नाही है वह,
नाही आहे वा.
बस. सुंदर.
मस्त चायवाला आहे.
ए चाय गरम गरम चाय.
मला वाटतं हा पुरं इंडियामध्ये फिरतो ना, तर त्याचा असा जरा मस्त
चाय गरम.
अनुभव अनुभव
अनुभव चांगला आहे.
अरे
दांडगा अनुभव आहे.
कप भरपूर मोठे आहे तो.
चाय गरम, चाय गरम,
चाय गरम होय. आता कलरचं बांधकाम करता करता इकडे आता मंडप बांधकाम करायला लागलेत,
ए चायवाला, चायवाला एक चाय,
चाय गरम, दाढी नरम, बिस्किट
स्टेज बांधायला.
एक चाय.
गरम.
कटिंग कटिंग हा
कटिंगच द्या,
पाहिजे असेल तर बोलवून घ्या.
कटिंग चाय इल्ले ओनली फिल इल्ले इल्ले.
फुल नाही कटिंग कटिंग इल्ला तो
5 रुपयेच देणार आम्ही कटिंगच.
बस बस इल्ले.
मला एक कटिंग दे.
सुंदर चाय.
चहा पिऊन येतो.
ए मला एक कटिंग, मला एक कटिंग चाय.
मला कुठे ठेवलीस? अरे
अरे गावातले सगळे येत आहे, गावातले सगळे येत आहेत. अजून अजून जरा मार्केटिंग होते जरा, गावातले येत आहेत.
अजून जोरात.
हे बघ एक दिलीप आला इकडनं.
गरमागरम चाय
खालून अजून दोन जण आले. अरे ते बोल चाय आहे.
चाई
चाय चाय थंडा पाला भाऊजी चाय.
पण मस्त ना रे, टेन्शन नाही.
जा दे त्यांना,
किती लिटरची आहे? 5 असणार. तुला किती लिटरची आहे? 5 ना?
भरपूर झाले. तर इकडे ॲक्च्युली हे आपल्याला बोर्ड लावायचा आहे, मेन बोर्ड लावायचा आहे, तर त्याच्यासाठी हा सगळा खटाटोप चालू आहे. सकाळी थोडेसे इकडचे झेंडे पताका वगैरे लावण्याचे कामं केलेत. इकडे बोर्ड लावला आहे, जय श्री हनुमान तरुण मित्र मंडळ निवळी पलीकडची वाडी. हनुमान जयंतीनिमित्त ही सगळी तयारी सुरू आहे आणि सर्व चाकरमानी पुणे, मुंबई किंवा शहरातून आणि इथले ग्रामस्थ, आपल्या वाडीतलेच नाही पूर्ण गावातील सर्व मंडळी उद्या जन्मोत्सवासाठी इथे हजर राहते आणि त्याच्यानंतर मग पूर्ण आनंद उत्साहात आजचा जन्मोत्सव पार होईल. चला मंडळी, डेकोरेशनचं वगैरे सगळं आवरून आता सर्वजण घराकडे आलो आहे. तर सध्या
पार्किंग <laughs> लॉट झालेलं आहे आपल्या इथे. घराच्या इथे कसं आहे, डायरेक्ट गाडी येते. तर ही गाडी आले आहे ज्याच्यातून वाडीतले सगळेजण आलेत. या स्कॉर्पिओतून आपण आलेलो, म्हणजे निकेतची पूर्ण फॅमिली, बहिणी वगैरे आणि मग आम्ही या गाडीतून आले. तर सगळं पार्किंग वगैरे इकडेच केलेली आहे सेफ झोनमध्ये, कारण रस्त्यावर गाडी उभी करण्यापेक्षा आतमध्ये गाडी आणलेली कधी चांगली. तर आज मंडळी पूर्ण स्लॅबच्या ज्या फळ्या वगैरे होत्या त्या काढून नेलेल्या आहेत. तर आता स्लॅब आपला पूर्ण असा मोकळा दिसायला लागला. हे ॲक्च्युली ही बाल्कनी आपली वरच्या इथे वरची जी रूम काढण्याच्या पाठीमागची 3 फूटची बाल्कनी आपण पाठीमागे ठेवले. आणि आतला भाग मी सकाळी दाखवला होता तुम्हाला, तरी पण ते दिसतंय तुम्हाला. हे जे काय होतं ते मेन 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 काढून नेलेलं आहे. आणि आता आपला जो भाग आहे तो पूर्ण असा मोकळा दिसतोय. तर हा कागद ॲक्च्युली काढायचा आहे. कागद आहे तो की स्लॅब टाकताना कागद टाकतं, जेणेकरून जे माल मटेरियल असतं ते जास्त त्या पत्र्यातून खाली पडत नाही आणि थोडंसं प्लेन दिसतं आपल्याला ते दिसायला पण, त्यासाठी तो कागद टाकला जातो. तर ते पण काम बाकी आहे. आणि आज इकडचं पुढे जी आपली बाल्कनी बनवायची आहे तर ती पण जो मेन बेस आहे तो बनवून झाला आहे, म्हणजे थोडी माती वगैरे टाकायला लागेल अजून. आणि या बाजूला इकडे ही अंगणाची लेवल असणार आहे, तर ही अंगणाची लेवल पण अशी करून घ्यायची आहे. यावर्षी आपण हे अंगणाचं काम करणार नाही आहे, म्हणजे हेच प्लेन करून घ्यायचं आहे प्रॉपर. आणि पुढच्या वर्षीला हे अंगण आपल्याला पुढे प्रॉपर बनवून घ्यायचं आहे. तर असं यावर्षीचं हे प्लॅनिंग आहे. आणि या बाजूला जिन्याच्या पण ज्या फळ्या वगैरे होत्या त्या काढलेल्या आहेत. आता याला ॲक्च्युली प्लास्टर वगैरे केलं की प्रॉपर आकार उकार दिसेल. तर जिना आपला मोकळा झाला, म्हणजे अजूनपर्यंत इथे फळ्या फळ्या दिसत होत्या, त्या सगळ्या काढून झाल्यात. पाणी दिवसभर टाकून सुकलं आहे, तर त्याच्यात पाणी टाकायला लागणार आहे. हे बघा, तर पाणी टाकून घेऊ. संध्याकाळची वेळ आहे, सनसेटची वेळ. टेरेसवरून दिसणारा आपला हा सनसेट घराच्या पाठीमागून तर आपण नेहमीच बघतच होतो, तर आता यापुढे जास्त करून तुम्हाला टेरेसवरून हा सनसेट बघायला मिळेल. सुंदर असा नजारा आणि ढगाळ वातावरण झालं आहे. वातावरण बघा कसं झालं आहे. पाऊस म्हणजे ॲक्च्युली ह्या वर्षी पावसाचं काही खरं नाही, 2-3 वेळा तर लागून गेला आहे ऑलरेडी. स्लॅब झाल्यानंतर मी मुंबईला गेलेलो आणि त्यानंतर लगेचच दुसऱ्या आणि तिसऱ्या दिवशी पाऊस पडलेला, म्हणजे स्लॅबला पावसाचं पाणी मजबूत लागलं. त्याच्यानंतर आता आपण पाणी टाकतोय. तर आज ॲक्च्युली कसं झालं, सकाळी पाणी टाकल्यानंतर परत येता आलं नाही दुपारी वगैरे बघायला, तर आता रात्री पाणी आता म्हणजे संध्याकाळचं टाकलं की रात्रभर पाणी परत साचून राहील. तर चला आता कामाला लागायचं आहे. उद्या हनुमान जन्मोत्सव आहे, तर सकाळी लवकर उठायचं पण आहे. सकाळी 5:30 5:45च्या दरम्यान जन्मोत्सवाचा जो कार्यक्रम असतो तो केला जातो. आणि त्याच्यानंतर मग दिवसभर वेगवेगळे कार्यक्रम असतात, जसं की हळदी कुंकू बायकांचं झालं, त्यांच्या महिलांसाठी मग संगीत खुर्ची असते, हरिपाठ असतं, भजन असतं. त्याच्यानंतर रात्री करमणुकीचा कार्यक्रम असतो. यामध्ये पूर्ण भावकी मिळून परत जो महाप्रसाद असतो दुपार आणि संध्याकाळचा, त्याचं पण पूर्ण मॅनेजमेंट असतं. या सगळ्या गोष्टी बघायच्या असतात. आणि त्याच्यानंतर मग हा कार्यक्रम झाला की मग परत लगेच आपल्याला तिसऱ्या दिवशी निघायचं पण आहे. आणि मग परत येऊन जरा मग राहिलेली जी काही काम आहे ते आपल्याला पटापट उरकून घ्यायचं. सगळं मॅनेजमेंट सध्या चाललेलं आहे. तर चला मंडळी, आता आजपुरता तरी हा व्हिडिओ इथे थांबूया. आता फ्रेश पण व्हायचं आहे आणि त्याच्यानंतर इथं पाणी वगैरे पण मारून घ्यायचं. तर पाणी तापायला ठेवलं आहे, तर पाणी गरम झालं की आंघोळ वगैरे करेनच आणि तोपर्यंत हे जरा पाणी मारून घेतोय. तर चला म्हणजे आता गावाकडे आलो, थोडंफार गावाकडच्या परत व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. गाव मुंबई, गाव मुंबई, त्याच्यामध्ये प्रचितगडचा पण आपण एक मोहीम लावलेली, त्याच्यामध्ये पण लक्ष दिलं. कसं आहे मंडळी, घर, गाव किंवा आपले जे असते पर्सनल लाईफ, या सगळ्या गोष्टी आल्याच, पण कुठेतरी गड किल्ल्यांसाठी पण थोडा थोडा वेळ मध्ये मध्ये मी काढत असतो. तर तसंच प्रचितगडची मोहीम आपली या वेळेस पण छान झाली. बुरुजाचं काम छान पद्धतीने झालं, व्हिडिओ बघितले असतीलच तुम्ही. तर हा वेळ पण मध्ये मध्ये द्यावा लागतोच मंडळी. कसं आहे, ज्या स्वराज्यासाठी महाराजांनी एवढं काय केलं त्यासाठी आपण थोडाफार वेळ तर देऊ शकतो आहे. हां, भले तेव्हा मग माझं घराचं काम त्याच्यामध्ये आहेच, पण त्याच्यातून मग थोडाफार वेळ जेवढा जमतो तेवढा देण्याचा प्रयत्न करत असतो. तर चला मंडळी, आतापुरता तरी हा व्हिडिओ थांबूया. भेटू परत उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.